मी बीडमधून आहे. माजलगावमध्ये भर दिवसा तरुणाची हत्या करण्यात आली आहे. भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगे यांची हत्या झाली आहे. हत्येनंतर आरोपी नारायण फपाळ स्वतः पोलिसांसमोर शरण आलाय. धारदार शस्त्रानं वार करत हत्या केल्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बीडच्या माजलगावमध्ये हा सगळा प्रकार घडला आहे. भर दिवसा तरुणाची हत्या करण्यात आली आहे. भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगे यांचीही हत्या झाली आहे. हत्येनंतर आरोपी नारायण फपाळ हा स्वतः पोलिसात जाऊन शरण आल्याचंही कळतंय. धारदार शस्त्रानं वार करत ही हत्या झाली आणि याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. विनोद झिरे आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. विनोद, नेमकं काय घडलंय?
नक्कीच जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो अधिक अधिक गंभीर बनत चालल्याचं पाहायला मिळतंय. कारण की जे खून सत्र आहे ते थांबण्याचं नाव घेत नाही. आज देखील भर दिवसा बीडच्या माजलगाव शहरामध्ये या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांची हत्या करण्यात आली. विशेषतः धारदार शस्त्राने आणि भर रस्त्यामध्ये आणि शहरामध्ये ही हत्या झाली. यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी ज्या आरोपींनी हत्या केली त्यांनी हत्या केल्यानंतर तो स्वतः आता पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भाजप कार्यकर्ते बाबासाहेब आगे यांची ही हत्या करण्यात आली. जो आरोपी आहे नारायण शंकर फपाळ असं त्या आरोपीचं नाव आहे, तो स्वतः आता पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आहे. मात्र सध्या तरी ही हत्या नेमकं का केली हे अद्याप समोर आलेलं नसलं तरी भर दिवसा ही हत्या केल्यामुळे खळबळ उडालेली आहे.
विनोद, त्यामुळे आता पुढे पोलीस कशा पद्धतीने कारवाई करतायत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय बीडच्या माजलगावमध्ये भर दिवसा ही तरुणाची हत्या झाली आहे. भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगे यांची हत्या झाली. त्यामुळे बीडमध्ये आता पुन्हा एकदा नेमकं काय चाललंय हा सवाल उपस्थित होतोय.